Nagpur चे प्रख्यात ॲथलेटिक्स प्रशिक्षक संजय उर्फ भाऊ काणे यांचं हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं रविवारी रात्री निधन झालं. त्यांनी वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. भाऊ काणे यांनी आपलं अख्खं आयुष्य क्रीडा क्षेत्रासाठी वेचलं. त्यांनी ॲथलेटिक्स प्रशिक्षणाला पूर्ण वेळ देता यावा म्हणून दोन हजार नऊ साली स्टेट बँकेतून स्वेच्छानिवृत्ती स्वीकारली होती. भाऊ काणे यांनी आपल्या कारकिर्दीत Nagpur मधून अकरा आंतरराष्ट्रीय ॲथलेटिक्स घडवले. चारुलता नायगावकर, अपर्णा भोयर आणि माधुरी गुरनुले या भाऊंच्या शिष्यांनी ॲथलेटिक्समध्ये Nagpur चं नाव मोठं केलं. भाऊ काणे यांच्या ॲथलेटिक्समधल्या कार्याचा राज्य शासनानं दादोजी कोंडदेव पुरस्कारानं गौरव केला होता. भाऊंनी स्थापन केलेल्या नव maharashtra क्रीडा मंडळाचा गेल्या वर्षी सव्वीस नोव्हेंबरला सुवर्ण महोत्सव साजरा झाला. नव maharashtra क्रीडा मंडळाला भविष्यात काय करता येईल याची आपल्या सहकाऱ्यांशी ते वेळोवेळी चर्चा करत होते. त्यामुळे त्यांच्या निधनानं राज्यातील ॲथलेटिक्स चळवळीला मोठा धक्का बसला आहे. Nagpur आणि विदर्भातील खेळाडूंना घडवणारे हाडाचे प्रशिक्षक भाऊ काणे यांच्या निधनाने क्रीडा क्षेत्रासाठी आयुष्य वेचणारा व्रतस्थ ऋषी आपण गमावला आहे. भाऊंनी आपल्या कौशल्य, जिद्द आणि परिश्रमाने Nagpur मध्ये अकराहून जास्त आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवले. भाऊ काणे यांच्या जाण्यानं क्रीडा विश्वात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनीही भाऊ काणे यांना ट्विटरवरून श्रद्धांजली वाहिली आहे. नितीन गडकरींनी ट्विट केलंय की Nagpur आणि विदर्भातील खेळाडूंना घडवणारे हाडाचे प्रशिक्षक भाऊ काणे यांच्या निधनाने क्रीडा क्षेत्रासाठी आयुष्य वेचणारा व्रतस्थ ऋषी आपण गमावला आहे. भाऊंनी आपल्या कौशल्य, जिद्द आणि परिश्रमाने Nagpur मध्ये अकराहून जास्त आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवले. शहरात क्रीडा संस्कृती जोपासण्यासाठी भाऊ काणेंनी दिलेले योगदान नागपूरकर कधीही विसरू शकणार नाहीत. भाऊ काणेंना माझी विनम्र श्रद्धांजली. ईश्वर त्यांच्या परिजनांना हे दुःख सहन करण्याची शक्ती देवो. ओम शांती.